आशापुरी गरबा मंडळातील सदस्यांनी स्वखर्चाने मुरुम कपची टाकली. सविस्तर वृत्त. नवापूर शहर हे गुजरात राज्याला लागून असून शहरात मोठ्या प्रमाणात गुजराती संस्कृती आढळून येते. अशातच शहरात नवरात्रोत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त होते. अनेक ठिकाणी गरबा, रास, दांडिया उत्साहात साजरा केला जातो, परंतु नवापूर शहरातील काही गरबा मंडळात महिला भगिनींना गरबा खेळताना त्रास होत असतो, कारण मंडळात अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. याच संदर्भात नवापूर नगरपालिकेला खड्डे बुजविण्यासाठी वारंवार विनंती करूनही खड्डे बुजविण्यात आले नाही. अशातच आशापुरी गरबा मंडळातील सदस्यांनी स्वखर्चाने मंडळात पडलेले खड्डे बुजविले.
नमस्कार, जय माता दी. मी आशापुरी नवरात्र उत्सव मंडळाच्या उपाध्यक्ष नात्याने तुम्हाला प्रशासनाला सांगायचे आहे की जे गावात जी परिस्थिती आहे रस्त्यांची, ती खूप खराब आहे. गणपतीमध्ये पण तसंच होतं. आता नवरात्रामध्ये तरी बरं पाहिजे रस्ते.
परंतु मंडळातील सदस्यांचे असे म्हणणे आहे की आम्ही नगरपालिकेला सर्व कर वेळेवर भरतो, तरीही आम्हाला नगरपालिकेकडून मिळणाऱ्या सवलतीपासून वंचित राहावे लागते. सण उत्सवात तरी तात्पुरती शहरातील खड्ड्यांची डागडुजी करून द्यावी, जेणेकरून मोठी दुखापत होणार नाही, अशा संतप्त शब्दात नगरपालिकेवर मंडळातील सदस्यांनी रोष व्यक्त केलाय.
मी नवापूर शहराच्या एक नागरिक या नात्याने प्रशासनाला विनंती करतो की गणपती उत्सवात जी दयनीय परिस्थिती होती, ती दयनीय परिस्थिती आज नवरात्र उत्सवात, आज हिंदूंचा एवढा परमपवित्र सण आहे की ज्या सणामध्ये माता भगिनी एक दुर्गा शक्तीचे रूप घेतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. आज आपण नंदुरबार असेल, इकडे बारडोली सुरत असेल, आपण आज परिस्थिती बघतोय की प्रशासन जोमात काम करत आहे. इथं प्रशासन आहे का नाही आहे? आज सामान्य नागरिक तुम्हाला टॅक्स देतो. टॅक्स दिल्यानंतर त्या टॅक्सच्या बदल्यात तो अपेक्षा ठेवतो की गावाची स्वच्छता आपण राखली पाहिजे. पण प्रशासन जर स्वच्छता पण राखत नसेल तर हे तुमच्यासाठी खूप शर्मेची बाब आहे. आम्ही तुम्हाला विनंती करू शकतो. संवैधानिक मार्गाने आम्ही अनेक आंदोलनं केली, नागरिकांनी अनेक निवेदनं दिले, परंतु तुमच्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे का नाही आहे हे आता आम्हाला कळायला मार्ग नाही आहे. आज आशापुरी मंडळामध्ये आज आम्ही बघितलं, आम्हाला एवढं वाईट वाटलं की आज ते नागरिक, ते त्यांचे मंडळाचे सभासद स्वखर्चाने आज ते रेती असेल, मुरुम असेल, स्वतःच्या खर्चाने आज ते खर्च करून आज त्यांच्या मेहनत करतायत आणि पैसे खर्चतायत. तर नगरपालिका कशासाठी आहे का म्हणून नगरपालिकेला कुलूप नाही लावावं, हे आम्ही नागरिकांकडून तुम्हाला एक विचारणा करतोय की एक समजूतदारपणाने विचार करा. एवढे नगरसेवक निवडून येतात, तुम्ही एवढा जनतेचा पैसा खर्च करतात, तुम्ही काय करतायत तिथं बसून? तुम्ही मागच्या 5, 10, 15, 20 वर्षात काय केलं, हे आमच्या नागरिकांकडून तुम्हाला नम्र विनंती आहे. हे तुम्ही विनंती करावी आणि प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन ही सगळी दयनीय परिस्थिती सुधारावी ही विनंती.